नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज मी घेऊन आलेली बोरनानचा व्हिडिओ. माझा भाचा आणि भाचीचं बोरनान होता ना, मी त्याचा व्हिडिओ शूट केलेला, तो तुमच्यासोबत शेअर करते. तर त्या भाचीचं नाव आहे आरोही आणि भाच्याचं नाव आहे सक्षम. तो एकच वर्षाचा आहे. मी तुम्हाला दाखवेलच पुढे. तर अशा प्रकारे आम्ही तयारी केली होती सगळी. हे बघा, सगळं अशा प्रकारे रचून घेतलं होतं, असं ताट सजवलं होतं. मला माझ्या जीविकाचंही करायचं होतं, पण मला वेळच भेटला नाही करायला. शिलाई कामापासून वेळ काही भेटत नाही, किती असला तरी. हे बघा, असं सगळ्या प्रकारे व्यवस्थित केलं. मग त्यांना सजावट केलेल्या ठिकाणी बसवलं. ही आहे आरोही, माझी भाची. हे बघा, असं डेकोरेशन केलं होतं छोटंसं. घर छोटंसं होतं म्हणून छोटं छोटं डेकोरेशन केलं. आणि हा आहे सक्षम, तो एकच, अजून एक वर्षाचा पण पूर्ण नाही आहे, 6 महिन्याचाच आहे. हे बघा, त्याला सगळं नवीन वाटत होतं म्हणून तो असा इकडे तिकडे कावरा बावरा झालेला होता. आणि त्याला माझ्याकडे बघायचं होतं, पण माझ्याकडे लाईट चालू असल्याने कारणाने तो त्याला बघता येत नव्हता आतूकडे, म्हणून तो असा इकडे तिकडे व्हायचा. हे बघा, लहान मुलं किती क्यूट असतात ना पण. हे बघा, आता माझ्याकडे बघतोय, आतू काय करते असं वाटतंय त्याला. हे बघा, त्याच्यानंतर सगळ्यांनी आम्ही ओवाळून घेतलं. ह्या माझ्या आत्या आहेत, 3 नंबरच्या, सॉरी 2 नंबरच्या. हे बघा, त्याला ताट पण ओढायचं होतं, त्याला असं वाटायचं की खायला काहीतरी त्याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे औक्षण करून घेतलं आत्यांनी. एक साईडला फोटोशूट पण चालू होतं आणि एक साईडला मी व्हिडिओ शूट करत होती. हे बघा, आता फोटो काढून घेतले. आणि इथे या आहेत माझ्या आत्यांच्या जावीची सून. सगळ्यांनी एक एक करून ओवाळून घेतलं. मला तर ओवाळायला भेटलंच नाही, व्हिडिओ शूट केलं असल्या कारणाने. त्याच्याने सक्षमही रडायला लागला होता, त्याच्यामुळे मी नंतर व्हिडिओ ऑफ केल्यानंतर मी ओवाळून घेतलं त्याला. हे बघा, आरोहीचे हात भरून आले होते त्याला पकडून पकडून. हे बघा, अशा प्रकारे औक्षण केलं सगळ्यांनी. आणि आता ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांनी हे औक्षण करून घेतलं. हे बघा, त्याच्यासाठी हे सगळं नवीन होतं पहिल्यांदाच. शेअर करण्यासारखं भरपूर काही आहे. मी हळूहळू सगळं शेअर करेल. आपला यूट्यूब क्रायटेरिया पूर्ण झाला की मी माझी लाईफसुद्धा शेअर करेल. माझी लाईफ पण खूप इंटरेस्टिंग आहे. आणि ही माझ्या आत्याची सून आहेत. हे बघा, मी स्टिचिंगचंही काम करते. मी स्टिचिंगचेही व्हिडिओ टाकते, काही फॅमिली ब्लॉग टाकते. फक्त माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला यूट्यूब क्रायटेरिया पूर्ण झाला की मलाही फेस दाखवता येईल. हे बघा, असं नादी लावून लावून त्याला ऑप्शन केलं सगळ्यांनी. आणि ह्या पण माझ्या आत्याच्या मोठ्या जावेची सुनबाई आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळ्यांनी ऑप्शन करून घेतलं आणि आम्ही त्याचं बोरनान केलं. दुसरा व्हिडिओ शूट नाही करता आला, फारच गडबड झाली होती. ते कुरमुरे वगैरे टाकतात ते, त्या कारणाने शूट नाही करता आला. जेवढं होतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं. हे बघा, प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन.